News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यात दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीतील छोट्याशा नाचोना गावात मोठे हत्याकांड घडले आहे. तसेच लहानशा कारणावरून गावातील आरोपी चंदन राधेश्याम गुजर, वय वर्ष 32, याने गावातील घराशेजारील राहणाऱ्या महिलांच्या अंगावर स्वतःच्या मालकीची फोर व्हीलर गाडी अंगावर चढवल्याने घटनेतील लोकांचा जागेवरच मृत्यू झाला. मृतांमध्ये सौ अनुसया शामराव अंभोरे, वय वर्ष 65 आणि शामराव अंभोरे, वय वर्ष 70, अनारकली मोहन गुजर, वय वर्ष 62 या तिघांचा घटनास्थळावर मृत्यू झाला. आरोपी हा अवैध दारू विक्रीचा व्यवसाय करतो. तसेच आरोपीच्या घरातील कोंबडी शेजारी असणाऱ्या मृतकाच्या कुत्र्याने फस्त केल्यामुळे त्यावरून हा वाद निर्माण झाला. त्याचा राग मनात धरून आरोपीने चक्क मृतकाच्या अंगावर स्वतःची गाडी भर वेगाने चालवली. त्यामध्ये या दोघांचा मृत्यू झाला आणि मध्यस्थी करणाऱ्या लोकांच्या अंगावर सुद्धा धारदार शस्त्राने वार करण्यात आले. त्यामध्ये तीन लोक हे गंभीर जखमी झाले आहेत. दोन महिला, एक पुरुष असा समावेश आहे. घटनेची गंभीरता पाहता जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गावाला भेट दिली. खल्लार पोलीस स्टेशनच्या ठाणेदार चंद्रकला मेसरे यांनी आपला ताफ्यात सह घटनास्थळ गाठून आरोपीचा शोध घेऊन आरोपीला अटक करण्यात आली. जखमींना उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे भरती करण्यात आले. तसेच वृत्त लिहेपर्यंत घटनेचा तपास सुरू होता. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे, अशा प्रतिक्रिया ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद अमरावती यांनी बोलताना व्यक्त केले. गावात सगळीकडे शोककळा, दहशत पसरलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील ही पहिली घटना कोंबडी कुत्र्याच्या वादावरून हत्याकांड झाल्याने जिल्हा हादरलेला आहे. News Maharashtra K9 साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.